Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: नासिर electronics and mobile shoppe, computer, e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
विजयनगर म्हैसाळ येथे घरफोडी, दागिने आणि रोकड यांची चोरी. विजयनगर म्हैसाळ येथे घरफोडी करून चोरट्यांनी दागिने आणि रोकड असा 1,67,500 रुपयांचा ऐवज लंपास केला. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात तानाजी यशवंत शिंदे, विजयनगर म्हैसाळ यांनी फिर्याद दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिंदे यांच्या राहत्या घराच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा चोरट्यांनी तोडला, घरात प्रवेश केला. मंगळसूत्र, नथ, अंगठी, चांदीचा मेखला आणि रोख रक्कम असा 1,67,500 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. घरफोडीची घटना 30 मे रोजी सायंकाळी 6:30 ते रात्री 11:45च्या दरम्यान घडली. यापूर्वी विजयनगर म्हैसाळ या ठिकाणी लता मारुती शिंदे यांच्या घरात घरफोडी करून चोरट्यांनी 2,10,500 रुपयांचा ऐवज लंपास केला होता.